नमस्कार. पूर्वी आपल्या देशामध्ये राजेशाही होती. त्यानंतर काही काळ इंग्रजांनी राज्य केलं. हां. आणि मग इंग्रज गेल्यानंतर आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्टला, त्यानंतर आपल्या देशासाठी एक संविधान लिहायचं ठरवलं. देश कसा चालवायचा याच्यासाठी एक नियमावली तयार करायचं ठरवलं. हां. आणि मग त्यासाठी अनेक लोकं कामाला लागले. त्याचं प्रमुख जबाबदारी होती जी ड्राफ्टिंगची, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होती. पण मात्र त्याच्यामध्ये अनेक लोकं होते. वेगवेगळ्या जातीची माणसं होती, वेगवेगळ्या धर्माची माणसं होती, सगळ्या वेगवेगळ्या पंथातली माणसं होती, काही स्त्रिया होत्या, काही पुरुष होते, असे खूप सारे लोकं होते. त्याचं ड्राफ्टिंगचं आणि त्याचं एकूण सगळं हे तयार करण्याचं जे काम होतं मात्र ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होतं. 26 नोव्हेंबर रोजी संविधानाची, म्हणजे साधारण 2 वर्ष 11 महिने संविधान लिहिण्याचा हा कालावधी सुरू होता पूर्ण तयार होण्याचा. आणि त्याच्यानंतर 26 नोव्हेंबरला संविधानाची स्वीकृती झाली आणि 26 जानेवारीपासून आपला देशाचा कारभार हा संविधानानुसार सुरू झाला. आता संविधान, अनेक लोक असं म्हणतात की लोकशाही आता काही शिल्लक राहिलेली नाही. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की जोपर्यंत तुम्ही मतदान करताय तोपर्यंत लोकशाही जिवंत आहे. हां, आता तुम्ही मतदानाचा जो तुमचा अधिकार आहे, जो तुमचा हक्क आहे, त्याचा वापर कसा करतात हे तुमच्यावर अवलंबून आहे. ते म्हणजे संविधानाने तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, पण तो अधिकार कसा वापरायचा याचं मात्र तुमच्या हातात आहे. बरोबर आहे की नाही? संविधानाने तुम्हाला नेता निवडण्याचा अधिकार दिलेला आहे, पण नेता कसा निवडायचा हे तुम्ही ठरवणार. बरोबर आहे की नाही? हां, म्हणजे काय की संविधानाने आपल्याला ह्या देशाचं मालक बनवलं. हां हां, पूर्वी आपल्याकडे काय होती? राजेशाही होती. राजेशाहीचा अर्थ काय होता की राजाचा मुलगा, हां, राजाचा मुलगाच राजा बनायचा. मग तो चांगला असो, वाईट असो, व्यसनी असो, स्त्रियांच्या प्रती चुकीची भावना असो, कसाही असो, हां, तो राणीचा मुलगाच, म्हणजे राजाचा मुलगाच राजा बनायचा. हां, त्याला निवडण्याचा अधिकार तुमच्याकडे नव्हता. म्हणजे काय की ह्या देशाचा मालक तो राजा होता आणि पुढचा राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा. संविधानामुळे काय झालं की ह्या देशाचे मालक तुम्ही झालात. हां, ह्या देशामध्ये राहणारा सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे आणि अगदी सर्व स्त्री पुरुष, ट्रान्सजेंडर, जे कोणी सर्व वेगवेगळ्या आपल्या लैंगिक आयडेंटिटी सांगणारी माणसं आहेत, हां, तर ती सगळीच जण ह्या देशाचे मालक झाले. आलं का लक्षात? हां, म्हणजे काय, मालक कसे झालो आपण, की आपल्या मतदानातून नेता, आपल्याला जो मतदानाचा हक्क मिळाला त्याच्यातून नेता जन्माला येऊ लागला. आलं का लक्षात? राणीच्या पोटातनं नाही तर लोकांच्या मतपेटीतनं तो जन्माला येऊ लागला. आलं का लक्षात? हां, मग मी मागे असं म्हटली होती की आपल्याला संविधानाने स्वातंत्र्य दिलं. मग काय स्वातंत्र्य दिलं? तर हा देश आपल्या मालकीचा केला, प्रत्येकाच्या, हा देश प्रत्येकाच्या मालकीचा आहे असं आपल्याला एक स्वातंत्र्य दिलं. मग त्याच्यासोबत जबाबदारी काय दिली? जर आपल्याला देशाचं मालक केलं तर हा देशाला नीट सांभाळायची जबाबदारी पण कोणाकडे दिली? मग एकंदरीतच आपल्याकडे दिली. आलं का लक्षात? हां, मग आपल्याकडे मताचा अधिकार दिला. हां, मग आपण वेगवेगळ्या निवडणुका येतात, आपण मतदान करत असतो, हां, मत हक्क बजावत असतो, मतदान करत असतो, त्यातून नेता जन्माला येत असतो. हां, आणि मग तो नेता आपला देश चालवतो. हां, मग तो नेता कसा निवडायचा हे कोणाच्या हातात आहे? तर आपल्या हातात आहे. मग आपण जसा निवडू तसा नेता निवडला जाईल. मग तो नेता देश कसा चालवतो? तर त्याची शेती किंवा त्याचं घर विकून तो देश चालवतो का? तर नाही. तर आपण सगळे मिळून जो टॅक्स जमा करतो सरकारकडे, त्या टॅक्सच्या पैशांना युटिलाइज करण्याचं, त्यांचा योग्य काय म्हणतो आपण त्याला, वेगवेगळ्या योजना लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी, लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी हा पैसा वापरला जातो. तो पैसा कोण जमा करतो? तर आपण सगळे मिळून. मग फक्त नोकरीवाला का? तर नाही, तर तो पैसा ह्या देशातली सगळी जनता, अगदी सकाळी पार्लेचा पुडा घ्यायला गेले तरी त्याच्यावर सुद्धा तो टॅक्स भरला जातो. म्हणजे सर्वीच जनता, गरीब श्रीमंत सर्वीच माणसं हा देश चालवण्यासाठी पैसा निर्माण करत असतात आणि त्या निर्माण झालेल्या पैशाचा योग्य वापर करण्याची जबाबदारी आपण त्या नेत्याच्या हातात देत असतो. मग आता उदाहरणार्थ नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, सॉरी. हां, तर तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला नेता निवडायचा आहे, तर कसा निवडणार? तर तुमच्या प्रभागातले प्रश्न त्याला माहिती पाहिजेत. तुमच्या प्रभागातला पाण्याचा प्रश्न काय आहे, तुमच्या प्रभागातले गटारीचे प्रश्न काय आहे, तुमच्या प्रभागातल्या कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न काय आहे, तुमच्या प्रभागातला धार्मिक एकोप्याचा प्रश्न काय आहे, तुमच्या प्रभागातल्या जाती एकोप्याचा प्रश्न काय आहे, तुमच्या प्रभागातले मुलांच्या शिक्षणाचे, मुलींच्या शिक्षणाचे प्रश्न काय आहेत, प्रभागातली सुरक्षा, शांततेचा प्रश्न नेमका काय आहे, प्रदूषणाचा प्रश्न नेमका काय आहे. तर हे अनेक समस्या, अनेक प्रश्न, अनेक अडचणी प्रभागातल्या ज्या व्यक्तीला माहिती असतील त्या व्यक्तीला जर तुम्ही तुमचा नेता निवडला तर तो तुमच्या प्रश्नांवर काम करू शकेल. पण मात्र तुम्हाला जो मताचा हक्क दिलेला आहे तो जर तुम्ही पैसे देऊन मतदान करणार असाल, हक्क बजावणार असाल, तर मग याचा अर्थ असा आहे तर तुम्ही तुमचं कर्तव्य नीट पार पाडलं नसल्यामुळे तुम्हाला योग्य नेता मिळाला नाही. मग याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? तर याला सर्वस्वी जबाबदार आपण आहेत. आलं का लक्षात? मग पुढचे 5 वर्ष प्रभागाची जी दुरावस्था होईल, जे काही वाईट अवस्था होईल, त्याला सर्वस्वी जबाबदार त्या प्रभागातले लोक असतील ज्यांनी त्या नेत्याला निवडलेलं आहे. त्याच्यासाठी संविधान दोषी नाही. संविधानाने आपल्याला अधिकार दिला, आपण आपलं मत हक्क बजावण्याचं जे कर्तव्य होतं ते नीट पार पाडलं नाही म्हणून आपली दुर्गती झाली. मग लोकशाही धोक्यात कोणामुळे आली? तर आपल्या चुकीच्या निर्णयांमुळे लोकशाही धोक्यात आली. हां, त्याच्यामुळे हे तुम्ही जरा समजून घ्या. संविधानाने आपल्याला काय दिलं? तर संविधानाने आपल्याला ह्या देशाचा मालक बनवलं, प्रत्येक व्यक्तीला, अगदी स्त्रियांना देखील. हां, स्त्रियांना देखील मतदानाचा अधिकार देऊन ह्या देशाचा मालक मिळवला. म्हणजे स्त्रियांची देखील स्वतंत्र व्यक्ती म्हणूनची दखल संविधानाने घेतली. हे स्त्रियांनी जरा समजून घेतलं पाहिजे. हां, आपण ज्या घरात राहतो त्या घरात देखील बऱ्याच वेळेला आपली स्वतंत्र व्यक्ती म्हणूनची दखल घेतली जात नाही. तर त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सकट असलेले सगळे जे कोणी संविधान कमिटीमध्ये होते त्या सगळ्यांनी याचा विचार केला आणि स्त्रियांची देखील स्वतंत्र व्यक्ती म्हणूनची दखल झाली. मतदान कोणी करायचं याच्यावर देखील खूप मोठा राडा निर्माण झाला. <laughs> हां, अनेक मतभेद होते. कोणी मतदान करायचं? तर मग काही लोकांचं म्हणणं होतं फक्त श्रीमंत लोकांनी मतदान करायचं. काही लोकांचं म्हणणं होतं की तथाकथित जे स्वतःला सवर्ण समजतात त्यांनी मतदान करायचं, असं काही लोकांचं म्हणणं होतं. हां, काही लोकांचं म्हणणं होतं की फक्त पुरुषांनी मतदान करायचं. आलं लक्षात? काही म्हणजे प्रत्येकाची आपापली मतं होती, अनेकांची वेगवेगळी मतं त्यांनी सांगितली आणि सर्वानुमते मात्र एक ठरलं की नाही, ह्या देशामध्ये राहणाऱ्या गरीब, श्रीमंत, सर्व जातीचे, सर्व प्रांताचे, सर्व धर्माचे आणि स्त्रिया देखील आणि वेगळ्या आपली लैंगिक आयडेंटिटी वेगळी जे असलेले ट्रान्स जे आपले बांधव आहेत त्यांची देखील, प्रत्येकाचा हा देश आहे आणि प्रत्येकाला मत हक्क बजावण्याचा अधिकार आहे, असं शेवटी सर्वानुमते ठरलं. आणि म्हणून आपण प्रत्येकजण आपल्या मताचा अधिकार बजावतो, आपण मतदान करतो.
विकत नाही हां, आपण मतदान करतो आणि मतदान करतो त्याच्या आधारावर आपला देशाला नेता निवडला जातो. पण मात्र आता जे काही सगळे म्हणजे संविधानाने सगळं दिलेलं आहे, त्याचा वापर कसा करायचा ते आपण ठरवायचं. अधिकार दिले आहेत तर आपल्याला आपली कर्तव्य पण सांगितलेली आहेत. स्वातंत्र्य येतं तर त्याच्यासोबत जबाबदारी पण येते. मग त्याचा जर आपणच योग्य वापर केला नाही तर त्याचा दोष आपण इतरांना देऊन चालणार नाही. तर आता जे लेटेस्ट मतदान येतं आहे त्याच्यावर पण तुम्ही सगळ्यांनी, सॉरी, निवडणुका चालल्या आहेत, तर तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला 5 वर्ष चांगला काम करणारा नेता पाहिजे की 8 दिवसाची दारू पाजून 2000 रुपये देऊन तुम्हाला एक दिवसाच्या पाऊणचार मटणाचा देणारा, पुरणपोळीचा देणारा नेता पाहिजे? एक दिवसाचं सुख पाहिजे का 5 वर्षाचं सुख पाहिजे, हे तुम्ही ठरवा. बाकी लोकशाही तोपर्यंत जिवंतच राहील जोपर्यंत आपल्या सगळ्यांना मत हक्क बजावण्याचा अधिकार राहील, आपण आपला मतदान करण्याचा अधिकार राहील. आपल्याला नुसतं मतदान करून नेता निवडण्याचा अधिकार नाही आहे, तर चुकून तो नेता जर चांगला नसला, भ्रष्टाचारी असला, तर त्याच्या विरोधात बोलण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मूक मोर्चा काढण्याचा अधिकार आहे, त्याच्या विरोधात आपल्याला उपोषणाला बसण्याचा अधिकार आहे. आलं का लक्षात? म्हणजे त्याला पुन्हा आपल्याला घरी बसून पुन्हा नवीन नेता निवडण्याचा अधिकार आहे. एवढा मोठा उपकार आपल्याला संविधानाने आपल्यावर केलेले आहेत, ज्यांनी 2 वर्ष 11 महिने आणि त्यातली जास्तीत मेहनत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. ह्या सर्व लोकांचे आपण आज 26 नोव्हेंबर या दिवशी आभार मानायला पाहिजे की तुम्ही आम्हाला ह्या देशाचं मालक केलं, तुम्ही आमचे सर्वांची, हा आमचा सर्वांचा देश आहे याची आम्हाला जाणीव करून दिली. आणि म्हणून ह्या दिलेल्या संविधानाचं संरक्षण करणं, ह्या संविधानाचा लोकांना समजून सांगणं, महत्त्व पटवून सांगणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. ती आपण सगळेजण पार पाडूया. पुन्हा तुम्हाला सर्वांना संविधान दिनाच्या मनापासून सदिच्छा. आपल्या आजूबाजूच्या लोकांशी बोला, सांगा संविधान दिवस म्हणजे नेमकं काय. घरी जाऊन आपल्या बायकोला सांगा की संविधान दिवस म्हणजे नेमकं काय, ज्या बाईचं घरात काय स्वयंपाक करायचं, किती मुलं जन्माला घालायची हे मत देखील विचारात घेतलं जात नाही, त्या बाईच्या मताचा विचार देशाच्या राजकारणात आणि ह्या देशाच्या नेता निवडण्यात केला गेला, तर याचा विचार करायला पाहिजे आपण सर्वांनी. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला संविधान दिनाच्या सदिच्छा देते आणि संविधानाने दिलेल्या जे काही आपले अधिकार आहेत त्या अधिकारांसोबत आपण आपली कर्तव्य आणि जबाबदारी पण लक्षात ठेवूयात आणि त्या दिशेने आपली पावलं टाकूयात. धन्यवाद.